रसिक हो नमस्कार. लेखिका Nikita Ratnaparkhi यांचे अप्रतिम असे शब्द. मित्र हो, संत आणि कलावंत हे कोणत्या एका जाती धर्माचे नसतात. त्यांनी नसावे आणि कुणी त्यांना धर्म आणि जातीपातीत वाटूनही घेऊ नये बरं का. संतांनी आणि कलावंतांनी त्यांचे विचार आणि कला ही लोकांना मुक्तपणे अर्पण करीत जावे, हाच त्यांचा धर्म असतो. कारण विधात्याने त्यांना जे जे दिलंय ते जातपात बघून दिलेलंच नसतं. म्हणून त्यांनीही कधी जाती धर्म न बघता लोकांना चांगले देत जावे. संत आणि कलावंत हे नदी आणि वृक्षाप्रमाणे असतात मित्रांनो. कोण त्याचे पाणी पित आहे आणि कोण त्यांची फळे खात आहे हा भेदाभेद ते करीत नाहीत. आपणही तो करू नये. ज्या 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 कलावंतांनी आणि संतांनी स्वतःला एका विशिष्ट जाती धर्मालाच ज्ञान आणि कला देण्याचं काम केलं त्यांची नोंद इतिहासानंही ठेवलेली नाही दिसत. देवदूत असतात ही लोक. मानवजातीला विधात्याला हवे तसे बनविण्यासाठी विचारांची पेरण करणं हेच यांच्या जीविताचं मुख्य कार्य असतं. काल अष्टपैलू व्यक्तिमत्व असणारे इम्रोज गेले आणि कुठेतरी त्यांनी दिलेल्या उजेडाची आठवण झाली. एखादा कलावंत जातो, त्याची खंत कित्येक लोक व्यक्त करतात. कारण कलावंत ही प्रकाश देणारी देवदूत असतात. त्यातला एक दिवा विझला की थोडा अंधारा वाढतच असतो, नाही का? अशा साहित्याचा, कलेचा प्रकाश देणाऱ्या देवदूतांना जपा. त्यांनी दिलेल्या उजेडाने आपले जीवन प्रकाशित करा. त्यांचा ठेवा, त्यांचे साहित्य यांचा प्रसार करा. कारण हेच विचार असतात जे माणसाला माणूस पण बहाल करून देतात. शब्द Nikita Ratnaparkhi, अभिवाचन उमेश शिंदे. धन्यवाद.